नमस्कार, माझं नाव सुशील सुरेश देवशेट्टे. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत मी दुसऱ्या गटाअंतर्गत स्पर्धेत सहभागी होत आहे. माझ्या कवितेचं नाव नदीकिनारी. नाजूक नाजूक पावलांनी ही सांज वेळ आली, नाजूक नाजूक पावलांनी ही सांज वेळ आली, रंगबावरी सृष्टी अवघी रंगात चिंब न्हाली, पानोपानी आज बहरली शुभशकुनाची नक्षी, पानोपानी आज बहरली शुभशकुनाची नक्षी, आकाशी स्वैर उडाया मन झाले उनाड पक्षी, कुंदकळ्यांचा सुगंध भरला गगनाच्या गाभारी, कुंदकळ्यांचा सुगंध भरला गगनाच्या गाभारी, कुणास ठावे कुठून वाजली पुन्हा गोड बासरी, झाडामधुनी वेलीमधुनी रंग निळे पाझरती, झाडामधुनी वेलीमधुनी रंग निळे पाझरती, काळोखा आडून उगवली शुभ्र चांदणी वरती, येथे कुणीच नाही माझ्या परी दिवाने, येथे कुणीच नाही माझ्या परी दिवाने, ओठांवरती आले हृदयामधले गाणे, असून समीप सारे तरी व्याकुळ होई जीव, असून समीप सारे तरी व्याकुळ होई जीव, या सुंदर संध्याकाळी केवळ तुझी उणीव, राधेसारखी धावून ये तोडून बंधने सारी, राधेसारखी धावून ये तोडून बंधने सारी, वाट पाहतो सखे तुझी मी दूर नदीकिनारी, वाट पाहतो सखे तुझी मी दूर नदीकिनारी. धन्यवाद.